नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आज सर्वात मोठी खुशखबर महिलांना मिळणार आहे. पाहू शकता बघा, महिलांसाठी मोठी खुशखबर आली आहे. याविषयीची महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळणार आहे. सर्व माता भगिनी ज्या काही महिला आहेत ज्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्यांच्यासाठी मोठी खुशखबर आहे. ज्यांचे अर्ज मंजूर नसतील झाले त्यांच्यासाठी देखील मोठी खुशखबर असणार आहे. पुढे आपण माहिती पाहणार आहोत. दुसरा हप्ता तारीख फिक्स. तर बघा, दुसऱ्या हप्त्याची तारीख देखील फिक्स झालेली आहे. दुसऱ्या हप्त्यासाठी तुम्हाला जे काही पैसे आहेत ते कधी मिळणार आहे त्याची तारीख फिक्स झाली आहे. त्याविषयीची महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. कोणत्या दिवशी तुम्हाला पैसे जमा होणार आहेत त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पाहू शकता बघा, पुढे पैसे या दिवशी मिळणार, कोणत्या दिवशी तुम्हाला पैसे मिळणार, तुमचे अर्ज मंजूर झालेले असतील परंतु तुम्हाला अजूनपर्यंत पैसे मिळालेले नसतील त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच पुढची महत्त्वाची माहिती असणार आहे बघा, बँक के वाय सी संदर्भात मोठा निर्णय झाला आहे, तो देखील महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्व माता भगिनींनी लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण ताबडतोब सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्यातले छोटे अपडेट्स आणि मोठ्यातले मोठे अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सर्वात अगोदर मिळत असते. सर्वांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. लाडकी बहीण योजनेच्या पुढील येणाऱ्या संपूर्ण अपडेट्ससाठी तुमच्या मोबाईलवर तुम्हाला फक्त फ्रीमध्ये संपूर्ण अपडेट्स मिळतील. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, महिलांना खुशखबर आलेली आहे. दुसऱ्या हप्त्याची तारीख जी आहे ती फिक्स झाली आहे. तुम्हाला या दिवशी पैसे मिळणार आणि बँक के वाय सी संदर्भात देखील मोठा निर्णय झाला आहे. तर बघा, संपूर्ण जी काही माहिती ती आपण या ठिकाणी पाहूया. सर्वात अगोदर महिलांची खुशखबर, दुसरा हप्ता तारीख फिक्स झाली आहे त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण पाहूया. थोडाही वेळ वाया न घालवता लगेचच संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहित पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. महिलांना खुशखबर याचमध्ये मिळणार आहे. बघा, ह्यामध्येच ती संपूर्ण माहिती पाहू शकता. रक्कम थेट जमा होण्यासाठी आधार सीडिंग प्राधान्याने करा, जिल्हाधिकारी दैने. तर बघा, आधार लिंक करणे अतिशय गरजेचं आहे, तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. मी तुम्हाला वारंवार सांगत आलेलो, या ठिकाणी देखील माहिती आहे. परंतु महत्त्वाची महिलांना खुशखबर काय तर ती ह्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. पुढे पाहूया, संपूर्ण माहिती बघत राहा, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. संपूर्ण माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे, योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला केलं जाणार आहे. पाहू शकता बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकतीस जुलैपर्यंत मंजूर करण्यात आलेल्या अर्जानुसार सतरा ऑगस्ट रोजी लाभ वितरण करण्यात आले. म्हणजे सतरा ऑगस्टला तुम्हाला हप्ता जो आहे तो मिळाला. म्हणजे चौदा ऑगस्टपासून सुरुवात झाली होती, सतरा ऑगस्टपर्यंत तुम्हाला जे काही पैसे आहेत ते वाटप करण्यात आले होते. एकोणीस ऑगस्टपर्यंत महिलांना जे पैसे आहेत ते मिळत होते. ठीक आहे, आता ह्यानंतर पैसे मिळणं जे आहे ते बंद झाले. मग आता पुढचा हप्ता कधी मिळेल तर त्याविषयीची महत्त्वाची माहिती बघा. ई के वाय सी म्हणजेच आधार सीडिंग अभावी प्रलंबित अर्ज व नव्याने मंजूर करण्यात आलेल्या अर्जानुसार लाभ वितरणाचा दुसरा टप्पा एकतीस ऑगस्ट रोजी होण्याची शक्यता आहे. बघा, या ठिकाणी महिलांना खुशखबर देखील आहे. दुसऱ्या हप्त्याची तारीख देखील फिक्स झाली आणि या दिवशी तुम्हाला पैसे देखील मिळणार आहे. पाहू शकता, अर्जानुसार लाभ वितरणाचा दुसरा टप्पा, दुसऱ्या टप्प्याचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला एकतीस ऑगस्ट रोजी मिळण्याची शक्यता असल्याने जिल्ह्यातील सर्व लाभार्थी महिलांनी त्यांचे बँक खात्याची ई के वाय सी प्रक्रिया तातडीने पूर्ण करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी संजय दैने यांनी केलेले आहे. तर बघा, दुसरा टप्पा जो आहे तो तुम्हाला एकतीस ऑगस्ट रोजी मिळू शकतो अशी शक्यता आहे आणि ही जी काही शक्यता आहे ती जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी वर्तवलेली आहे. तर तुम्हाला दुसरा टप्पा एकतीस ऑगस्ट रोजी मिळू शकतो शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. महिलांना मोठी खुशखबर आहे. अजूनही जर तुम्ही तुमचं जे काही बँक लिंक आहे ते केलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. बँकेमध्ये ई के वाय सी करण्यासाठी, के वाय सी करण्यासाठी महिलांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे. कुठल्याही बँकेत तुम्ही गेलात तर त्या बँकेमध्ये तुम्हाला महिलांची गर्दीच पाहायला मिळत आहे, ती म्हणजे के वाय सी करण्यासाठी. तर बघा, एकतीस ऑगस्टपर्यंत लवकरात लवकर ज्यांचे ज्यांचे अर्ज मंजूर झाले त्यांनी करून घ्या. पुढचा हप्ता जो आहे तो तुम्हाला एकतीस ऑगस्टला त्या ठिकाणी मिळू शकतो. दुसरा टप्पाचा जो काही प दुसऱ्या टप्प्याचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला एकतीस ऑगस्ट रोजी मिळू शकतात. सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलला दिलेली आहे, त्यासाठी लाईक तर बनतो, सर्वांनी लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. पुढे बघा महत्त्वाची माहिती, जिल्ह्यात आतापर्यंत दोन लाख सतरा हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी अर्ज प्राप्त झाले असून एक लाख चोपन्न हजार सहाशे बत्तीस अर्ज मंजूर करून लाभ वितरणासाठी शासनाकडे पाठवण्यात आलेले आहेत. तसेच नव्याने प्राप्त अर्जही शासनाकडे लवकरच पाठवण्यात येणार आहेत. पहिल्या टप्प्यातील एक लाख तेहतीस हजार महिलांना प्रत्येकी तीन हजार रुपये लाभ वितरित करण्यात आला आहे. बघा, पहिल्या टप्प्यामध्ये ह्या ठिकाणचा जो काही जिल्हा आहे तर त्यामध्ये एक लाख तेहतीस हजार महिलांना प्रत्येकी तीन हजार रुपये लाभ वितरित करण्यात आलेला आहे. तीन हजार रुपये तुम्हाला मिळालेलेच असतील. बघा, बहुतेक महिलांना तीन हजार रुपये मिळालेले असतील. ज्यांना मिळालेले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये तीन हजार रुपये मिळालेले आहेत लिहून पाठवा. ज्यांना मिळाले नसतील तर त्यांच्यासाठी व्हिडिओ आपले येतच राहतात, तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. बघा, एकतीस ऑगस्टची तारीख मी तुम्हाला सांगितलेली आहे, एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी दुसरा टप्पाचा जो काही पैसा आहे तो मिळू शकतो. ई के वाय सी पूर्ण नसल्याने ज्या महिलांच्या खात्यात रक्कम अद्यापपर्यंत जमा झाली नाही त्या लाभार्थी महिलांनी ई के वाय सी पूर्ण केल्यानंतर बघा, अजूनपर्यंत ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत तर त्या महिलांनी बघा, ज्या महिलांच्या खात्यात अद्यापपर्यंत रक्कम जमा झाली नाही त्या लाभार्थी महिलांनी, म्हणजेच तुमचा अर्ज मंजूर आहे परंतु तुम्हाला पैसे मिळाले नाही तर त्या महिलांनी लवकरात लवकर ई के वाय सी पूर्ण केल्यावर त्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. ई के वाय सी म्हणजेच काय, तुम्हाला बँक लिंक करावं लागेल आधार कार्डला, ठीक आहे. बँक लिंक केल्यानंतर तुम्हाला ते जे काही पैसे ते मिळणार आहेत, के पूर्ण केल्यावर त्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे, ठीक आहे. तरी ई के वाय सी प्रलंबित असलेल्या महिलांना शासनातर्फे मोबाईल संदेश पाठवण्यात आलेला आहे. बघा, ज्यांचे ज्यांचे ई के वाय सी झालेले नाहीत, ज्यांचे ज्यांचे डी बी टी लिंक नाही त्यांच्यासाठी ह्या ठिकाणी मेसेज पाठवण्यात आलेले आहेत शासनातर्फे. तुम्हाला मेसेज आलेला आहे का? कमेंट बॉक्समध्ये ई एम एस जी लिहून पाठवू शकता मेसेज.
नसेल आला तर नो लिहून पाठवू शकता. ठीक आहे, पुढे बघा, त्यांनी तातडीने आपले खाते आधार सीडिंग करून ई के वाय सी पूर्ण करावी असे आवाहन जिल्हाधिकारी संजय दैने यांनी केलेले आहे. तर लवकरात लवकर तुमच्या आधार सीडिंग करून ई के वाय सी जे आहे ते पूर्ण करायचे आहे, तरच तुम्हाला जे काही पैसे ते मिळणार आहेत. बँकांनी रक्कम कपात करू नये त्या संदर्भाचा नवीन आदेश देण्यात आलेला आहे. बघा, मोठा आदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ई के वाय सीच्या संदर्भात देखील आपण माहिती पाहिलेली आहे. आता बघा, मोठा आदेश काय, बँकांनी रक्कम कपात करू नये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अनुदान तात्काळ जमा होण्यासाठी सर्व बँकांनी त्यांच्याकडील लाभार्थ्यांचे खात्याची आधार सीडिंग प्रक्रिया तातडीने पूर्ण करावी. तसेच जमा होणाऱ्या अनुदानातून कुठल्याही प्रकारच्या हप्ते थकीत रक्कम किंवा किमान शिल्लकच्या नावाखाली कुठल्याही प्रकारे रक्कम कपात न करता जमा झालेले संपूर्ण अनुदान लाभार्थ्यांना अदा करावे. बघा, या ठिकाणी थकीत रक्कम म्हणून किंवा कर्जाची रक्कम म्हणून तुमच्या अकाउंटमध्ये आलेले जे काही तीन हजार रुपये ते वळते केलेले आहेत का? तुमच्यासोबत असा प्रकार घडलेला आहे का? तुमचे जे काही पैसे ते अकाउंटमध्ये आले होते आणि त्यानंतर बँकांनी कापून घेतलेले? जर असा प्रकार झाला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. आणि यानंतर जी काही येणारी रक्कम आहे त्या संदर्भाचे आदेशच देण्यात आलेले आहेत. तर बघा, यानंतर येणारी जी काही रक्कम आहे तुमच्या अकाउंट जरी समजा त्या ठिकाणी बंद असेल तर ते तात्काळ सुरू करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यासोबतच तुमच्या अकाउंटमध्ये जर समजा कर्जाची रक्कम थकीत असेल कुठल्याही कर्जाची, किंवा तुमच्या अकाउंटमध्ये मिनिमम रक्कम नसेल त्या संदर्भाचे पैसे कापले जात असतील तर बँकांना निर्देश देण्यात आले आहेत कुठल्याही पद्धतीचे अशा पद्धतीचे जे काही पैसे ते कापू नये. ठीक आहे, असे निर्देश जिल्हाधिकारी संजय दैने यांनी बँकांना दिलेले आहेत. याबाबत कुठलीही तक्रार प्राप्त झाल्यास संबंधित बँकेवर कारवाई करण्यात येईल असा इशाराही जिल्हाधिकारी दैने यांनी बँकांना दिला आहे. तर बघा, जर कुठल्याही पद्धतीची अशी तक्रार तुमच्याकडून जर गेली, बँकां बँकांची जर तक्रार त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांकडे गेली तर त्या बँकेवर कारवाई कारवाई करण्यात येणार असल्याची देखील माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आता बघा, पुढची महत्त्वाची माहिती के वाय सी संदर्भात. तर बघा, पुढची माहिती महत्त्वाची आहे, लाडकी बहीण अडकली के वाय सीच्या फेऱ्यात. तर बघा, लाडकी बहिणींना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात के वाय सी करण्यासाठी आपण बँकांमध्ये गर्दी पाहत आहोत. पाहू शकता, महायुती सरकारने हाती घेतलेल्या लाडकी बहीण योजनेला राज्यभर मोठा प्रतिसाद मिळाला आहे. शाहूवाडी तालुक्यातील पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात तीन हजार रक्कम जमा होऊ लागलेली आहे. मात्र ज्या बँक खात्यास आधार लिंक नसल्याने ही योजना के वाय सीच्या फेऱ्यात अडकली आहे. अशा महिलांचे आधार लिंक करण्यासाठी बँकेत मोठी गर्दी होऊ लागल्याने बँकेचे अन्य व्यवहार विस्कळीत झाले आहेत. बँकेचे अन्य व्यवहार कुठले, तर कोणालाही जर पैसे काढायचे असतील तर ते व्यवहार ठप्प झालेले पाहायला मिळतात. ठप्प म्हणजे स्लो झालेले आहेत, किंवा मग पैसे टाकायचे असतील तर ते देखील व्यवहार स्लो झालेले आहेत बँकेच्या के वाय सीमुळे. तर मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी बँकेचे के वाय सी करण्यासाठी पाहायला मिळते. एकतीस ऑगस्टपर्यंत या योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख असून पात्र बहिणींना लाभ मिळावा याकरता शासनाचे अनेक विभाग सक्रिय आहेत. यामध्ये जर आपण पाहिले तर ग्रामपंचायत, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, नागरी सुविधा सुविधा केंद्र अशा भरपूर ह्या ठिकाणी जे काही शासनाच्या सुविधा आहेत त्या त्या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि त्यामुळे महिलांची के वाय सी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. बघा, के वाय सीमुळे खाते अपूर्ण. माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेल्या अनेक महिलांचे बँक खाते के वाय सीमुळे अपूर्ण आहेत. त्यामुळे त्यांच्या खात्यावर के वाय सी झाल्याशिवाय पैसे जमा होणार नसल्याचे बँक तसेच सेवा केंद्रातून सांगण्यात आल्याने या लाडक्या बहिणीने बँकेसह बँक सेवा केंद्रात के वाय सी करून घेण्यासाठी मोठी गर्दी केलेली आहे. तर लवकरात लवकर तुम्ही देखील लिंक करू शकता आणि जर तुमचं या ठिकाणी बँकेत मोठ्या प्रमाणात गर्दी असेल तर तुम्ही I P P बीचं अकाउंट काढू शकता. बघा, इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट काढून घ्या, तुम्हाला लगेचच लिंक होऊन जाईल तुमचं आधार कार्ड आणि तुम्हाला या अकाउंटवर लगेचच पैसे जमा होऊन जातील. तर तुम्ही ते देखील अकाउंट उघडू शकता. सर्वात महत्त्वाची मोठी माहिती सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळालेली आहे. अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला असेल. सर्वांनी लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्यातली छोटी, मोठ्यातली मोठी अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जात असते. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.